कर्जत तालुक्यातील पावसाळी पर्यटन हे लाखो पर्यटक यांच्यासाठी हक्काचे ठिकाण आहे. मागील काही वर्षात सातत्याने वर्षा सहली अपघात यामुळे कर्जत तालुक्यातील सर्व पाणवठे हे पावसाळ्यातील 2 महिने न वर्षा सहल यांच्यासाठी बंद असायचे. त्यामुळे पर्यटनाबरोबर कर्जत तालुक्यातील व्यापार उदीम यांच्यावर मोठा परिणाम झाला होता. यावर्षी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघाला पर्यटन तालुक्याचा दर्जा मिळावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे कर्जत आणि खालापूर तालुक्यातील पावसाळी पर्यटन बहरण्याची शक्यता आहे. तरी देखील पावसाळी सहलीच्या निमित्ताने घडणारे अपघात यामुळे प्रशासनापुढे डोकेदुखी निर्माण झाली आहे. दरम्यान निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक कर्जत तालुक्याला पसंती देत असल्याने कर्जत तालुका व व्यापारादींचे दृष्टीने सदन होण्याच्या मार्गावर आहे. दरम्यान प्रशासकाची भूमिका आणि आमदारांची भूमिका यावर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिले. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.